काही लोक काय करतात तो 10-15 मिनिटं भगवंताचं नामस्मरण करतात, देवाला हात जोडतात, देवा आता मी तुझं नामस्मरण केलंय. ज्याप्रमाणे आपण देवावरती उपकार केल्यासारखी लोक बोलतात, देवा मी आता तुझं नामस्मरण केलंय, आता हे माझं पुण्य फळाला येऊ दे आणि माझ्या दारामध्ये नवीन किया गाडी उभी राहू दे. परंतु एवढंच देवाचं नामस्मरण केल्यानंतर देव तुम्हाला गाडी देणार आहे का हो? मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देवाचं देवत्व आहे ठाई ठाई, देवाचं देवत्व आहे ठाई ठाई, अहंकार गेल्या बिना अनुभव नाही, अहंकार गेल्या बिना अनुभव नाही. तुकड्या दास म्हणे ऐका ही ठाई, तुकड्या दास म्हणे ऐका ही ठाई, देव अशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देव बाजारचा भाजीपाला नाहीये. आपला जर अहंकार गेला तर अहंकार गेल्यानंतर आपल्याला देवाचं देवत्व ठाई ठाई दिसू लागतं. जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, तिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, देव तुझ्या नामाचं याड लागलं, देव तुझ्या नामाचं याड लागलं, याड लागलं, याड लागलं, याड लागलं, देव तुझ्या नामाचं याड लागलं, देव तुझ्या नामाचं याड लागलं. अशा प्रमाणे आपल्याला भगवंताच्या नामस्मरणाचं वेड लागलं पाहिजे. आपला हा जो देह आहे तो एक ना एक दिवस तरी जाणार आहे. हेच अभंगाचं द्वितीय चरण.
नाशिवंत देह, नाशिवंत देह, नाशिवंत देह, जाणार सकळ. नाशिवंत देह, नाशिवंत देह, नाशिवंत देह, जाणार सकळ.